सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीचे 15 प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, जागतिक नेल्सन मंडेला दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 15 जुलै, 2 16 जुलै, 3 17 जुलै, 4 18 जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 18 जुलै. 18 जुलै रोजी जागतिक नेल्सन मंडेला दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 2, जगातील पहिले AI restaurant कोणत्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 दुबई, 2 अमेरिका, 3 रशिया, 4 मलेशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 दुबई. दुबई येथे जगातील पहिले AI restaurant उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या देशाने मतदानाचे वय हे 16 वर्ष केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 श्रीलंका, 2 ब्रिटन, 3 रशिया, 4 मलेशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ब्रिटन. ब्रिटन या देशाने मतदानाचे वय हे 16 वर्ष केले आहे. प्रश्न क्रमांक 4, नुकतेच आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस कोणत्या दिवशी साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 15 जुलै, 2 16 जुलै, 3 17 जुलै, 4 20 जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 20 जुलै. 20 जुलै रोजी आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक 5, सागरी द्विपक्षीय युद्धाभ्यास भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 1 सिंगापूर, 2 रशिया, सॉरी, 2 श्रीलंका, 3 नेपाळ, 4 रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सिंगापूर. सागरी द्विपक्षीय युद्धाभ्यास भारत आणि सिंगापूर या दोन देशांदरम्यान आयोजित केला गेला आहे. प्रश्न क्रमांक 6, हॉकी इंडिया मास्टर कप 2025 स्पर्धेचा पुरुष विजेता कोण आहे? ऑप्शन क्रमांक 1 केरळ, 2 तामिळनाडू, 3 आंध्र प्रदेश, 4 कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 तामिळनाडू. हॉकी इंडिया मास्टर कप 2025 स्पर्धेचा विजेता संघ हा तामिळनाडू आहे. प्रश्न क्रमांक 7, इंडियन ॲथलेटिक्स स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 मुंबई, 2 नागपूर, 3 नाशिक, 4 पुणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पुणे. पुणे येथे इंडियन ॲथलेटिक्स स्पर्धा होणार आहे. प्रश्न क्रमांक 8, 91वी G7 शिखर परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 कॅनडा, 2 अमेरिका, 3 सिंगापूर, 4 रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कॅनडा. 91वी G7 शिखर परिषद ही कॅनडा या देशात आयोजित करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 9, 99वी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 उदयनराजे भोसले, 2 शिवेंद्रराजे भोसले, 3 शरद पवार, 4 देवेंद्र फडणवीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 शिवेंद्रराजे भोसले.
99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी शिवेंद्रराजे भोसले यांची निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 10. ICC taste championship स्पर्धा 2025 कोणत्या देशाने जिंकली आहे? ऑप्शन क्रमांक 1 भारत, 2 ऑस्ट्रेलिया, 3 इंग्लंड, 4 दक्षिण आफ्रिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका या संघाने ICC taste championship स्पर्धा 2025चा किताब जिंकला आहे. प्रश्न क्रमांक 11. इंडियन प्रीमियर लीग IPL 2025 स्पर्धेचा विजेता संघ कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 रॉयल चॅलेंजर्स बँगलोर, 2 पंजाब किंग, 3 मुंबई इंडियन्स, 4 गुजरात टायटन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघाने इंडियन प्रीमियर लीग IPL 2025चा किताब जिंकला आहे. प्रश्न क्रमांक 12. इंडियन प्रीमियर लीग IPL 2025 स्पर्धेचा उपविजेता संघ कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 रॉयल चॅलेंजर्स बँगलोर, 2 पंजाब किंग, 3 मुंबई इंडियन्स, 4 गुजरात टायटन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पंजाब किंग. पंजाब किंग हा IPL 2025चा उपविजेता संघ आहे. प्रश्न क्रमांक 13. इंडियन प्रीमियर लीग IPL 2025 या स्पर्धेत सर्वात जास्त धावा कोणाच्या नावावर आहेत? ऑप्शन क्रमांक 1 रोहित शर्मा, 2 विराट कोहली, 3 सूर्यकुमार यादव, 4 साई सुदर्शन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 साई सुदर्शन. हा गुजरात या संघाचा खेळाडू आहे. इंडियन प्रीमियर लीग 2025 या स्पर्धेमध्ये सर्वात जास्त धावा साई सुदर्शन याच्या नावावर आहेत. प्रश्न क्रमांक 14. इंडियन प्रीमियर लीग IPL 2025 या स्पर्धेत सर्वात जास्त विकेट कोणाच्या नावावर आहेत? ऑप्शन क्रमांक 1 जसप्रीत बुमराह, 2 वरुण चक्रवर्ती, 3 प्रसिद्ध कृष्णा, 4 रबाडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 प्रसिद्ध कृष्णा. हा खेळाडू गुजरात टायटन्स या संघाचा आहे. इंडियन प्रीमियर लीग IPL 2025 या स्पर्धेत सर्वात जास्त विकेट ह्या प्रसिद्ध कृष्णा याच्या नावावर आहेत. प्रश्न क्रमांक 15. इंडियन प्रीमियर लीग IPL 2025चा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी खेळवला गेला? ऑप्शन क्रमांक 1 नरेंद्र मोदी स्टेडियम, 2 वानखेडे स्टेडियम, 3 ईडन गार्डन, 4 चिन्नास्वामी स्टेडियम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नरेंद्र मोदी stadium, Ahmedabad, Gujarat. Indian premier league IPL 2025चा अंतिम सामना हा नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद, गुजरात येथे खेळवला गेला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.